नामदार एकनाथ शिंदे साहेबांच्या हस्ते मुनावळ्याला जल पर्यटनाचा शुभारंभ होतोय. जल पर्यटनाचा शुभारंभ उद्या होतोय, ह्याला आपल्या सातारा जिल्ह्यातील नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना आनंद आहे. पण हे जल पर्यटन सुरू करण्यामागं की म्हणजे 4 दिवसात 8 दिवसात घडलं असं नाही, कारण बऱ्याच 2 वर्षापासून याचा पाठपुरा आपले सातारा जावलीचे लोकप्रिय आमदार आमचे नेते सन्माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून चाललेलं आहे. म्हणजे गेल्या 8-10 दिवसात 15 दिवसातल्या जर का आपण प्रसार माध्यमाच्या बातम्या किंवा सोशल मीडियाच्या बातम्या बघितल्या तर असं जाणवते आणि निदर्शनाचा प्रयत्न केला जातो की गेल्या महिना 2 महिन्यात जे जलपर्यटनाला मंजुरी मिळाली लगेच ताबडतोब भूमिपूजनाचा कार्यक्रम इथं होतोय. पण आपल्याला त्यासाठी छोटे फोटो आमच्याकडे आहेत, कारण ज्यावेळेला कोविडची परिस्थिती होती त्यावेळेला 22 मार्च 11 मार्च 2022 साली आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचं मतदारसंघाचे असलेलं प्रेम म्हणा की त्यांना माहित होतं की कसल्याही परिस्थितीत रोजगार हा औद्योगिक याच्यातून रोजगार आपल्या मतदारसंघात होणार नाही आणि पर्यटनातून जेणेकरून या तालुक्याला समृद्ध कसं करता येईल या दृष्टीनं या कोयना शिवसागर जलाशयातील वॉटर स्पोर्ट्ससाठी बाबांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. त्यावेळेला विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत मीटिंग लावून मुंबईला मीटिंग लावून ह्या बजेट स्पीच मध्ये त्यांना घेऊन लावून याला मंजुरी दिलेली आहे. आणि त्यावेळचे विद्यमान म्हणजे त्यावेळचे तत्कालीन जिल्हाधिकारी यांना सुद्धा जो जलपर्यटनाचा आपल्याला क्रेडिट होतं, त्यांनी सुद्धा शेखर सिंग यांनी सुद्धा फार या पर्यटनासाठी बाबांच्या नेतृत्वात म्हणजे बाबांनी त्यांना सांगितलं, सूचना केल्या त्या पद्धतीने या पर्यटनाचं या बोट क्लबची सुरुवात सर्वे त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यानंतर स्वतः बाबांनी नवीन जिल्हाधिकारी दुड्डी साहेबांनी त्यांना त्यांच्या कानावर घातलं की शेखर सिंग साहेबांनी आम्ही त्यावेळेस तरतूद केलेलं आहे, साहेब आपण ते पुढचं हे करावं आणि मार्गाला लावं. आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारणच हे की मुनावळे गाव हे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेंच्या मतदारसंघात आहे आणि मतदारसंघातल्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि मतदारसंघातल्या लोकांसाठी नागरिकांसाठी एक वेगळं दालन उपलब्ध म्हणून बाबांनी प्रयत्न केला आहे. आणि परस्पर म्हणजे आताच्या गेल्या 15 दिवसात बरेच लोकांना दाखवायचा प्रयत्न केला की कोण कोण म्हणते मी केलं, कोण म्हणते यांनी केलं, म्हणजे पूर्ण क्रेडिट हे शिवेंद्रराजांना जातं. एवढं सांगायसाठी त्या पुराव्याशी आपण आज तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलं आणि आपल्या आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो, मी आहे रांजणे साहेब, बिकवाल नाही, आम्ही सर्व त्या भागातलीच मंडळी आहेत की ह्या संपूर्ण प्रोजेक्टचं श्रेय हे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेंना दिलं आहे.
बऱ्याच लोकांमध्ये क्रेडिट घेणारे नेमके कोण आहे?
नाही, आपण बघतो की रोज पेपरला म्हणजे आपण बघितलं असेल बाबा म्हणजे 10 दिवस फॉरेनला होते आणि पेपरच्या बातम्या बघितल्या आणि बातम्या एका सुद्धा असं झालं नाही की बाबा हे सुरुवात शिवेंद्रराजेंनी केलं असं म्हणायचं कुणाचंच हे झालेलं नाही.
त्यामुळे आम्हाला पुन्हा हे करा, पण याच्या दृष्टीने फक्त आम्हाला हे सांगायचं की मतदारसंघात म्हणून हे बाबांच्या मध्ये सरपंच आहे, किरण इथं या लोकांचं त्यावेळेला आणि आज नाही की पाचवड पासून मुनाळापर्यंत रस्ता MDR कोणत्या राज्यमार्गात दर्जा जेणेकरून पर्यटकांना जवळ पडेल. त्या गावाला रस्ता नव्हता, तर खाली बोटी बिटी जाव्यात, सर्वे करायला जाव्यात, त्या रस्ता सुद्धा त्याचा MDR करून ताबडतोब रस्ता. म्हणजे हा प्रकल्प गेल्या 2 वर्षापासून प्रयत्न शिवेंद्रराजेंनी केला. उद्या त्याचं भूमिपूजन होतंय, याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि त्यावेळेची म्हणजे आजचं काही नाही, त्यावेळेच्या वर्तमानपत्राच्या बातम्या आहेत, त्यावेळेचे
लोणावळ्याला जिथं बोटी वगैरे लावली जाते ते अधिकृत आहेत का? लोणावळ्याला जे चालले ते अधिकृत आहे?
नाही नाही आधी नव्हतं, परंतु नाही, आधी तर त्याच्यासाठी परवानगी नव्हती, तर सेंट्रल गव्हर्नमेंटची, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर कुठला ह्याच्यात Koyna secret
अधिकृत आहे मी शब्द वापरतो.
Official secret आहे.
act, official secret act, त्याचा पाठपुरावा करून बाबा ते सुद्धा परमिशन घेतलेले.
विषय सगळ्यांना सांगायचा महत्वाचा असा विषय आहे. गेली 15 वर्ष आदरणीय शिवेंद्रराजे आमच्या सातारा जावली म्हणजे विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात आणि गेल्या 15 वर्षामध्ये आमच्या कोयना विभागातली सगळी जनता ही जवळजवळ 80% जनता ही मुंबई किंवा कुठल्या तरी मोठ्या सिटीमध्ये उदरनिर्वाहासाठी पोटा पाण्यासाठी विस्थापित आहे. ह्या सगळ्या लोकांना आपल्या गावाकडे कसं आणता येईल? भैया जसे म्हटले तसं उद्योग वगैरे कुठल्या प्रकारचे तिथं म्हणजे अवेलेबल नव्हते, पण पर्यटनाला कशा पद्धतीने चालना देता येईल याचा सातत्यानं प्रयत्न आदरणीय महाराज साहेबांनी केलाय. म्हणजे आता भैयांनी सांगितलेल्या पद्धतीनं ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट मधनं हे धरणाचा विषय उठवावा यासाठी मला वाटते 5 ते 7 वर्ष आपले तिन्ही आमदार म्हणजे पाटणमध्ये आहे, महाबळेश्वरमध्ये आहे आणि जावलीमध्ये महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट मध्ये म्हणजे आमच्या सगळ्या भागातल्या लोकांना पाणी उशाला असून आमच्या शेतीला पाणी नव्हतं, कुठल्याही प्रकारच्या आमच्या बोटी त्याच्यामध्ये चालत नव्हत्या, मासेमारी करणाऱ्या लोकांवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल होत होते. या सगळ्या प्रक्रियेसाठी महाराज साहेबांनी सातत्यानं प्रयत्न करून आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट मधनं पहिलं हे धरण उठवलं. दुसरा विषय आता महाराज म्हणजे भैयांनी सांगितलं तसं हॅम मधून पाचवड, कुडाळ, मेढा, कुसुंबी ते मला वाटते अगदी बामणोलीपर्यंत हा हॅम मधनं मोठ्याच्या मोठा रस्ता आता चांगल्या प्रकारे दर्जोन्नत होतोय. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी आता सावरी ते पलीकडं आपल्या खेड नाक्यावर म्हणजे रत्नागिरीला जाणारा पूल एक आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली मंजूर झालाय. दुसरा पूल म्हणजे महाबळेश्वरमध्ये येणारे पर्यटक आमच्या जावली तालुक्यामध्ये खास करून आमच्या कोयना विभागामध्ये आले पाहिजे या दृष्टिकोनातून आपटी ते तापोळा हा पूल आदरणीय महाराज साहेबांनी आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या म्हणजे मार्गदर्शनाखाली तो पूल मंजूर करून आणलाय. छोटे मोठे बऱ्याचशा गोष्टी आदरणीय महाराज साहेबांनी म्हणजे महाबळेश्वरला येणारा पर्यटक जसा तापोळ्याला येतो किंवा कोकणात जातो तो कोकणातला पर्यटक आपल्या जावली तालुक्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये आला पाहिजे याचं सातत्यपूर्ण प्रयत्न आदरणीय महाराज साहेबांनी केलेत. आमच्या छोट्यातल्या छोट्या वाडी वस्तीपर्यंत फार मोठी विकासाची कामं आदरणीय महाराज साहेबांच्या माध्यमातून झालीत आणि ही कामं करण्यासाठी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमच्या या स्कुबाच्या प्रोजेक्टला मान्यता देणारे आपले लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचं फार मोठं योगदान आदरणीय महाराज साहेबांना लाभलंय. तत्कालीन आमचे जिल्हाधिकारी आपले आदरणीय शेखर सिंग, आदरणीय आता आपले आताचे जिल्हाधिकारी दुडी साहेब, या सगळ्यांच्या मला वाटतंय चांगल्या सहकार्यामुळं आमच्या तालुक्यामध्ये किंवा आमच्या कोयना विभागामध्ये चांगल्या प्रकारचा प्रोजेक्ट होतोय आणि त्याच्यामध्ये स्थानिकांना रोजगार कसा उपलब्ध होईल आणि पर्यटन कसं वाढेल यासाठी सातत्यानं प्रयत्न आदरणीय महाराज साहेबांनी केलेत. बाकी कोणी काही जरी म्हणत असलं तरी आमच्या मतदारसंघातल्या सगळ्या जनतेला माहिती आहे की या सगळ्या प्रक्रियेमध्ये आदरणीय महाराज साहेबांचा फार मोठा पाठपुरावा या सगळ्या प्रक्रियेमध्ये झालेला आहे आणि उद्या त्याचं भूमिपूजन होतंय याचा सार्थ अभिमान आम्हाला सातारा आणि जावलीतल्या सगळ्या जनतेला आहे. धन्यवाद.
दीपक साहेबराव पवारांनी आपल्या जाहीरनाम्यातून नमूद
साहेब असताना बाबांनी डीपीडीसी, तुम्ही होता डीपीडीसीला, ह्याच्या सर्वेसाठी डीपीडीसीतनं 50 लाखाची तरतूद पण बाबांनी करून दिली, तेव्हा सर्वे झाला. म्हणजे कुठं किती खुले किती काय ते बघायसाठी.
नाही, हे पर्यटन पण होऊ शकतो.
होऊ नये म्हणून आम्ही उद्या मागण्या आपल्या माध्यमातून आपण आवाज उठवावा.
पण जर समोर राजकर्ते राजकर्त्यापुढे आपला आवाज दाबला जाणार नाही.
उद्या त्याला आम्ही मागणी करणार आहे. नाही दाबला जाणार. आम्ही म्हणून तर आज आम्ही आवाज आपल्यासमोर मांडतोय की पाठपुरावा केला असं, पण म्हणून आपल्या लोकांना दिशा पुढे म्हणून आपल्याला सांगायचंय की हे जर खरं क्रेडिट आणि हे शिवेंद्रांच्या माध्यमातून झाले.
तुम्ही भूमिपूजन करा ना. जर तुम्ही
आम्हीच करतो. उद्या आम्ही आहेत भूमिपूजन.
भूमिपूजन आला ना, सांगू त्या सीएमला.
उद्या आहेत नाही, उद्या आहेत ना महाराज. उद्या आम्ही सगळे कार्यकर्ते सगळ्यांना उद्या आम्ही सगळे जातो. तुम्ही पण, तुम्हाला पण येणार जाताना,
जाणार ना, मुख्यमंत्री
तुम्हाला पण येणार सगळ्यांना,
तुम्ही काल मुख्यमंत्री झाला, 1.5 वर्ष झालं तुम्ही आजपर्यंत केलं, आम्ही सांगू ना, पण निरप तर पाहिजे ना
तुम्हाला येणार उद्या, म्हणून तुम्हाला येणार.
असं आहे ना. आम्हाला दीपक पवार दिलं पण आम्ही त्यांची बाजू मांडणार की यांच्यामुळे
किशोरपासून तुम्ही पुढे गेला किंवा महाबळेश्वर पाचगणी परिसर गेला, पूर्णपणे बंद झाले असेल, हॉटेल झाले असेल, तसंच लोणावळ्यामध्ये सुद्धा अशीच परिस्थिती होणार आहे. मग पर्यावरण वाचलं पाहिजे का नाही, का विकासच झाला पाहिजे?
पर्यावरण वाचन आता टायगर प्रोजेक्ट तिकडे होतोय, पण पर्यटनाच्या माध्यमातून लोकांना रोजगार सुद्धा मिळाला पाहिजे. कारण बघितलं तर कोयनेत अशीच लोक गेली, त्या लोकांची अवस्था काय झाली. मग तिथं आता नुसतं आता बघितलं तर आता आपल्या आता विचारलं बिबट्याचं ते मृत्यू म्हणजे वर शेतीचं एवढं प्रचंड नुकसान होतंय. म्हणजे तुम्ही माझ्यावर चला, दावली असेल, आटळी असेल, या भागात असेल, हे अन्न व्यक्ती म्हणजे गव्यांनी बिव्यांनी एवढा त्रास दिला की दुसऱ्या शेतीला पर्यायच काय राहिलेला नाही. म्हणजे शेती करताच येत नाही. त्याच्या माध्यमातून कमीत कमी स्थानिकांना कुठं काय कसं काय आपलं रोजगार उपलब्ध व्हावा.